श्री संत समर्थ रामदास स्वामी शिवाजी महाराजांबद्दल काय बोलतात? राजा प्रभू रामचंद्रांचा अवतार तू, असं आम्ही आदराने पाहतो तुझ्याकडे. राजा नाही राजा धीराज असे तू, निश्चयाचा महामेरू, बहुत जणांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. परोपकाराची या राशी उदंड घडती जयाशी, त्याचे गुण महत्वाशी तुलना कैची. यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत जाणता राजा. आचारशील, विचारशील, दानशील, धर्मशील, सर्वांपणे सुशील सकळा ठाई. या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही. महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा करिता. कित्येक दुष्ट संहारिले, कित्येकास धाक सुटले, कित्येकास आश्रय झाले शिवकल्याण राजा.